चला, पाय वर लागून वर पाय वर पाय. चला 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 या समोर आई, चला ते थांबा फक्त. आवाज द्या पटापट. चला या समोर या पटापट चला. दिवा ताई तुम्ही बाहेर लावा, यात नका टाकू. या समोर या. वहिनी या इकडे या समोर या ना. चला ताई चला, अगरबत्त्या लावू नका. चला चला या समोर पटपट. गडबडीत.
चला या समोर.
चला.
गंगेच्या तीरावर हे मंदिर वसलेलं असल्यामुळं दोन्ही नदीचा विळखा या मंदिराला असल्यामुळे अतिशय जुने कालीन अतिशय जुने झाडं इथं होते. वडाचे झाडं अतिशय शंभर ते दीडशे वर्षाचे झाडं होते. ते झाडं काही वय झाल्यामुळे ते पडलेत अशा प्रकारचं. आणि या परिसरातील सगळे भाविक, बुलढाणा शहर असेल, या तालुक्यातील जवळपास सर्व मंड मंडळी महाशिवरात्रीच्या निमित्तानं भेट दर्शनाकरता आवर्जून या ठिकाणी येतात आणि आजपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीची यात्रा येथे पार पडत आहे. कोणत्याही प्रकारची गडबड किंवा कोणत्याही प्रकारचं हे न होता अतिशय हा अतिशय शांततेने यात्रा ही पार पडते आणि त्याचा दर्शनाचा लाभ घेतात अशा प्रकारची.
नमस्कार. महादेव मंदिर हे खूप जुनं आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. इथं महादेवाचे चोवीस तास तीन दिवस अ, खुलं राहतं दर्शनासाठी. इथं लाखोच्या उपस्थितीत लोकांची उपस्थिती राहते. इथं सगळ्या सुखसुविधाची व्यवस्था करेल आहे. हे असं
आणि इथं बाराही महिने अखंड ज्योत चालते, आरती ही डेली चालू असते.
अशी गाथा आहे की र- प्रभू श्रीराम इथं मंदिराहून येऊन जायले म्हणून त्याच्या हस्ते म्हणजे त्यांनी भेट दिली इथं महादेव मंदिराला आमच्या कोलवड इथे. आणि पैनगंगेच्या तीरावर असल्यामुळं इथं जागृत ठिकाण आहे चांगलं.
हे मंदिर पुरातनकालीन आहे, हेमाडपंथी मंदिर होतं आणि एकोणीसशे बासष्ट साली याचा जीर्णोद्धार झाला आणि तेव्हापासून इथं मोठी यात्रा भरते.
पुरातन हा हेमाडपंथी
यात्रेमध्ये सर्व भाविक लोक येतात आणि त्यांची प्रत्येकाची इथं फराळाची, चहा पाण्याची व्यवस्था होते.
भाविक, सर्व भाविक परिस
आणि विशेष म्हणजे कितीही गर्दी झाली तरी सर्व शांततेनं व्यवस्थित पार पाडल्या जातं.
त्याच्या कोण कोण कोणतीही गर्भ.